Sarjansheel News, चला मने उलगडूया.
अंगावर हिरवी इरकल, कपाळी आडवा गंध, हाती संविधान, ओठी सावित्री ज्योतीचा जागर करत सावित्रीबाईंच्या पेहरावात अवतरलेल्या शेकडो लेकी, डोक्यावर फुले फेटा, अंगात कोट घालून महात्मा फुलेंच्या पेहरावात आलेले आयोजक विजय वडवेराव आणि सर्वांनी एकत्रितपणे केलेला संविधानाचा जागर, यामुळे संविधान कट्ट्यावर सभागृहामध्ये जणू सावित्रीबाई ज्योतिराव आल्याचं चित्र पाहायला मिळालं. भिडेवाडाकार फुलेप्रेमी कवी संविधान दूत विजय वडवेराव यांच्या संकल्पनेतून देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य जागर अभियानाअंतर्गत दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचे उद्घाटन मान्यवर कवींच्या अध्यक्षतेखाली झाले. येत्या पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा फुले फेस्टिवल नवी पेठेतील एस एम जोशी फाउंडेशनच्या सभागृहात रंगणार असून महाराष्ट्रासह देशविदेशातून आठशे कवी, साहित्यिक, विचारवंत, कलाकार यामध्ये सहभागी झाले आहेत. महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई आणि फातिमाबी शेख यांच्या वेशभूषेतील कवी कवयित्रींनी सादर केलेल्या काव्यरचना, फुले दाम्पत्यांचा गौरवपूर्ण उल्लेख, विचारांचा जागर, सावित्री ज्योती यांच्यासह आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केलेल्या देशातील पहिल्या मुलींच्या शाळेचा इतिहास जतन व्हावा, फुले दाम्पत्याच्या कार्यकर्तृत्वाचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि हा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने या फेस्टिवलचे आयोजन केले आहे. देश विदेशातील जवळपास आठशे कवींचा काव्य महोत्सव भिडेवाडा या विषयावर मराठी गझल मुशायरा, एकपात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका, सांगीतिक पोवाडे, महिला सक्षमीकरणासाठी लाटीकाठी, दांडपट्टा, प्रात्यक्षिक असे विविध कार्यक्रम फेस्टिवलमध्ये होणार आहेत. लंडन, ऑस्ट्रेलिया, अबुधाबी आदी देशांमधून तसेच महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, तेलंगणा, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश आदी राज्यातून कवी कवयित्री सहभागी झाले आहेत. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा त्याग, समर्पण आणि देशाच्या जडणघडणीतील योगदान अमूल्य आहे. ही एक चळवळ असून फुले विचार पुढच्या पिढीमध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर फुले दाम्पत्याचा कार्यजागर करणारे कार्यक्रम वर्षभर घेतले जातात. ज्यांनी कर्मठ व्यवस्थेच्या विरोधात जाऊन स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, लोकांचा शिव्याशाप, चिखलफेक, शेणाचे गोळे अंगावर झेलले, त्याग आणि समर्पण भावनेने कार्य केले, त्या फुले दाम्पत्याला भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी अभिमान राबवणार आहोत असे वडवेराव म्हणाले.
सर्व फुलेप्रेमींचं या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत आहे. मित्रो, आपण सगळे जाणताच की गेल्या वर्षीपासून आपण पुण्यामध्ये दोन जानेवारी ते पा दोन जानेवारी ते पाच जानेवारी असा भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल सुरू केला. फुले फेस्टिवल सुरू करण्याचा उद्देश काय होता की ज्या पुण्यामध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, फातिमाई शेख, आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांनी उत्तुंग कार्यकर्तृत्व केलं, यांची आठवण, यांच्या कार्याला उजाळा आणि यांच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपण हा फुले फेस्टिवल सुरुवात केली. या फुले फेस्टिवलचा मुख्य उद्देश असा आहे की मला असं वाटतं की आंबेडकरी चळवळ आणि फुलेंची चळवळ यांचं मिश्रण जर केलं तर त्यातनं काय निर्माण होतं? संविधान निर्माण होतं. त्यामुळे या फुले फेस्टिवलचा केंद्रबिंदू आपण संविधान ठेवला आणि संविधान जनजागृती श महा तळागाळातल्या समाजातल्या शेवटच्या वंचित, शोषित, पीडित, कष्टकरी, दलित, शेत मजूर यांच्यापर्यंत संविधानाने त्यांना दिलेले हक्क आणि कर्तव्य पोहोचले पाहिजेत, यासाठी संविधान जागर अभियान आहे, ते फुले फेस्टिवलचा भाग आहे. देशातील मुलींची पहिली शाळा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली या पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये भिडेवाड्यात क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्री सावित्रीबाई फुले आणि फातिमाई शेख यांनी वस्ताद लहुजी साळवे यांच्या माध्यमातून आणि तात्याराव भिडे यांच्या सहकार्याने सुरू केली. ती शाळा आता तुम्हाला दिसते का? ती जमीनदोस्त झाली, कारण तिथं राष्ट्रीय स्मारक करायचं आहे. मग त्या शाळेच्या आठवणी, तो वारसा पुढच्या पिढीपर्यंत सुरक्षितपणे पोहोचावा, आहे तसा खराखुरा पोहोचावा, इतिहासाचं विकृतीकरण होऊ नये, यासाठी देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाची सुरुवात मी दोन हजार अकरा साली केली. तेव्हापासून हे अभियान सुरू आहे आणि जेव्हा भिडेवाडा पाडला गेला की त्यानंतर मी त्या अभियानाला गती दिली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय भिडेवाडा कवी संमेलन आपण भरवतो. आतापर्यंत सतरा अठरा जिल्ह्यामध्ये हे संमेलन झालेलं आहे. आपण वर्षभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक किंवा दोन, प्रत्येक महिन्याला एक ते एक ते दोन जिल्ह्यामध्ये आपण संमेलन भरवतो आणि वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे एक जानेवारीलाच की ज्या दिवशी भीमा कोरेगावचे विजयस्तंभाला पण मानवंदना दिली जाते, तो शौर्याचा इतिहास, त्यानंतर एक जानेवारीला देशातील मुलींच्या पहिल्या शाळेची स्थापना झाली होती. या सर्व गोष्टीचा आठवण म्हणून आपण दोन जानेवारी ते पाच जानेवारी हा चार दिवस आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचं आयोजन करतो. याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं जमलेला याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं जमलेला प्रत्येक फुलेप्रेमी हा या फुले फेस्टिवलचा अधिकृत निवडपत्र दिलेला अध्यक्ष आहे. शेकडो अध्यक्ष असणारी ही देशातली काय जगातली पहिली घटना आहे. आणि या माध्यमातून आपण काय करतो की सा आपल्या फुले प्रेमी कवयित्रींना सावित्रीमाईची वेशभूषा, उद्या तीन जानेवारी सावित्रीआईची जयंती, तब्बल दोनशे कवयित्री, देशातील पहिल्या स्त्री शिक्षिका आणि कवयित्री सावित्रीबाई फुलेंना त्यांच्या जयंतीदिनी मानवंदना करतील आणि त्या सर्व एका लुगड्यामध्ये असतील. या देशामध्ये हे सगळ्यात अगोदर घडलं.
पहिल्यांदा घडतंय असं की यामुळे आपण इतक्या मोठ्या प्रमाणात सावित्र्याच्या वेशभूषेत आपण स्त्रियांना आणतोय, कवयित्रींना आणतोय. याचा उद्देश असाच आहे की सावित्रीबाई फुले, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, फातिमाई शेख, वस्ताद लहुजी साळवे, मुक्ता साळवे यांच्या कार्यकृत कर्तृत्वाचा इतिहास याचा प्रचार प्रसार करणे, देशभर करणे. आजच्या या फुले फेस्टिवलसाठी दोन जानेवारी ते पाच जानेवारीसाठी महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, केरळ, गोवा, राजस्थान, दिल्ली सात ते आठ राज्यातील कवी उपस्थित आहेत. दररोज दोनशे कवींचं सादरीकरण होणार आहे आणि विशेष म्हणजे चारही दिवस सर्वांना सकाळचा नाश्ता, चहा आणि दुपारचे दर्जेदार जेवण हे मोफत विनामूल्य असणार आहे. संपूर्ण फुले फेस्टिवल हा विनामूल्य असणार आहे. याचा उद्देश एकच की चार दिवस या पुण्यामध्ये सावित्री आईचा जयघोष दुमदुमला पाहिजे, की ज्या पुण्यामध्ये सावित्री आणि बा ज्योतिबा यांच्या साहित्याला अजूनही मान्यता दिली गेली नाही, त्यांना साहित्यिक मान्यता दिली गेली नाही. चारही दिवस या पुण्याच्या आसमंतात फक्त फुले जिंकले पाहिजेत. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, मुक्ता साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. तुम्हा.